परमपूज्य आई कलावती देवी यांचे चरित्र. भाग 1. श्रीमद परमहंस सिद्धारूढस्वामी यांच्या शिष्या, भारद्वाज वंशातील कन्या, कौशिक कुलातील स्नुषा, आपल्या कृपाछत्राखाली येणाऱ्या सर्व लोकांना कल्पवृक्षाप्रमाणे असणारी, दर्शनमात्रे परिताप हरण करणारी, मुलांसहित सर्वस्वाचा त्याग करून 19व्या वर्षी सद्गुरुकृपेला पात्र झालेली, सांप्रत श्रीहरिमंदिरात वास करून आपल्या सहवासात येणाऱ्या लोकांवर आनंदाचा वर्षाव करणारी, सकल कलामंडित अशी जी परमपूज्य श्रीकलावतीआई यांच्या चरणी माझे श्रद्धा प्रणाम असोत. बोले तैसा चाले. या श्रीतुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे जगात वावरणारी व्यक्ती म्हणजे एक संतच होत. काही लोक नुसत्या विचाराने तर काही उच्चाराने चांगले असतात, पण विचार, उच्चार व आचार या तिहींचे एकीकरण झालेले फक्त संतांच्याच ठिकाणी आढळून येते. ज्यांनी काया, वाचा, मन सद्गुरूंच्या चरणी वाहून परमपदाची प्राप्ती करून घेतली आणि जे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी संत म्हणजे स्थिर झाले, तेच एक संत होत. संतांच्या चरित्रांचे अवलोकन केले असता ज्या मातापितरांच्या हृदयात त्याग, पवित्रता, कोमलता, दया, संतोष, शांती, निःस्वार्थता व प्रेम आहे अशा मातापितरांच्या पोटीत संतांचा जन्म झालेला आढळून येतो. मग त्यांचा जन्म कुठेही होवो. भगवान श्रीकृष्णांचा जन्म कारागृहात, श्रीकृष्ण चैतन्य यांचा जन्म अगदी सामान्य व दरिद्री अशा घराण्यात, तर श्रीराम व श्री गौतम बुद्ध यांचा जन्म राजवाड्यात झाला. परंतु त्या सर्वांची मातापिता मात्र वरील गुणांनी युक्त अशीच होती. आमच्या आईचे मातापिता पण अशीच असल्याचे आढळून येते. भाग 2. जन्म सुसंस्कृत व सात्विक गुणांनी युक्त असे कल्याणपूरकरांचे घराणे. या घराण्यात श्रीमद परमहंस शिवरामस्वामी या नामवाचे एक थोर सत्पुरुष होऊन गेले. ते बालसन्यासी असून गोकर्णांजिक असलेल्या बंकीकोडले या गावचे मठाधिकारी होते. त्यांनी विचारसागर नामक ग्रंथ लिहिला असून कानडी भाषेत ज्ञानपर पदे रचली आहेत. बरीच वर्ष जगदोद्धाराचे कार्य करून त्यांनी समाधी घेतली. त्या समयी त्यांचे वय जवळजवळ 95 वर्षांचे तरी असावे. स्वामींचे चुलत बंधू दोघे असून थोरल्याचे नाव शामराव व धाकट्याचे नाव शांतमूर्ती असे होते. शामरावांच्या पत्नीचे नाव रुक्माबाई आणि शांतमूर्ती यांच्या पत्नीचे नाव पद्मावती. यांचे मूळचे गाव दक्षिण कांडा जिल्ह्यातील कल्याणपूर हे असून नोकरीनिमित्त त्यांचे उत्तर कांडा जिल्ह्यात येणे झाले. फिरत फिरत शेवटी ते कारवारला स्थायिक झाले. शामरावांना बाबूराव हे एकुलते एक बाबूराव वयात आले तेव्हा त्यांचे वडील निवरतले. शांतमूर्तींनाही बरीच वर्षे संतती झाली नसल्याने ते जोडपे बाबूरावांना पुत्रवत मानित असत. बाबूरावांचा स्वभाव अगदी साधा, मनमिळाऊ आणि गोड असा होता. घरातील वडील माणसे शेजारीपाजारी ह्या सर्वाशी त्यांचे वागणे जिव्हाळ्याचे होते. त्यांचे कारवारला औषधी दुकान होते. ते वनौषधी जाणत असत. होमिओपॅथी व बाराक्षर औषधांचीही त्यांना चांगलीच माहिती होती. बाबूरावांचे लग्न शांतमूर्तींनी केले. त्यांच्या पत्नीचे नाव सीताबाई. त्या पण सत्यनिष्ठ, परोपकारी, मेहनती, गुणी व पतिनिष्ठ अशा होत्या. त्यांना शेजारीपाजारी जाऊन गप्पा मारीत फुकट वेळ दवडणे आवडत नसे. लग्नानंतर 8 वर्षे त्यांना संतती झाली नसल्याने इस 1907 मधील श्रावण मासात सुपुत्र प्राप्तीच्या अपेक्षेने बाबुरावांनी सहस्रलिंगार्चनास आरंभ केला. त्याची समाप्ती दुर्गाष्टमीच्या दिवशी झाली. त्याच रात्री मी तुझ्या वंशात जन्म घेणार आहे असा देवीने बाबुरावांना दृष्टांत दिला. पुढे त्यांना लवकरच याची प्रचिती आली. पोटी येणाऱ्या अंशाने गरोदरपणातच डोहाळ्याच्या रूपाने आपले वैशिष्ट्य दाखविण्यास सुरुवात केली. सीतामाईंना गरोदरपणी सत्संगतीत जावे, संतमुखाने बोध श्रवण करावा, त्याचे मनन करावे असे वाटू लागले. त्यासाठी त्या सासूबाईंच्या बरोबर नेमाने पद्मनाभतीर्थांच्या मठात जाऊ लागल्या. तसेच फावल्या वेळी घरात नामस्मरण, संतचरित्रांचे व सद्ग्रंथांचे वाचनही त्या करीत असत. त्यांची वृत्ती नेहमी आनंदित दिसे. कधी कधी त्या आत्मगत विचारात इतक्या गढून जात की त्यांना कोणी हाक मारली तर ती त्यांच्या लक्षातही जात नसे. त्या काळी त्यांचे खाणे, पिणे, निद्रा इत्यादी अगदीच नियमबद्ध असे. अगोदरच त्या कांतिमान व सुंदर होत्या, त्यात त्या गर्भाचे तेज. त्यामुळे त्यांची शोभा काही अपूर्वच दिसत होती. सीतामाईंच्या डोहाळ्यावरून कोणी दिव्य विभूती त्यांच्या उदरी जन्म घेणार असे सर्वांना वाटू लागले. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या तुकारामोक्तीप्रमाणे सत पवित्र वातावरण ठेवून गृहमंदिर मंगलदायक करणाऱ्या बाबूराव व सीतामाई या देवभक्त जोडप्याच्या पोटी बाळगोपाळांचे जीवन सुखमय करण्यासाठी व माय बहिणींचा संसार आनंदमय बनविण्यासाठी इस 1908 मधल्या ऋषीपंचमीच्या शुभ दिवशी ब्राह्ममुहूर्तावर आईचे अवतरण झाले. जगच्चालक जगज्जीवन प्रभुवर भक्तहाकेस्तव धावला. शांताराम सीतामाईच्या कुशी कन्येच्या रूपे अवतरला परमपूज्य आई कलावती देवी. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.